महानगरपालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांनी आज पालिका मुख्यालयातील सभागृहात 2024-25चे मूळ अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक सादर केले. यंदाचे वर्ष हे निवडणुकांचे असल्यानं नवी मुंबईकरांवर कोणत्याही प्रकारची करवाढ नसल्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. यावर्षीचा अर्थसंकल्प हा 4950 कोटी रुपयांचा अर्थसंकल्पीय असून यामध्ये आरोग्य, शिक्षण सह स्वच्छता, पर्यावरण, वाहतूक सुविधा, लोककल्याणकारी योजनांवर भर देण्यात आलाय. तसेच ऐरोली नाट्यगृह, औद्योगिक क्षेत्रातील रस्ते, ऐरोली कटाई हा उन्नत मार्ग, जुईनगर सानपाडा रेल्वे येथे क्रॉसिंग करण्यासाठी उड्डाणपूल बांधण्याची कामे होणार असल्याचं आयुक्तांनी सांगितलंय.
अशा 3 ठिकाणी फॉग कॅनन मिस्ट मशीन आपण बसवणार आहोत. गर्दीच्या ठिकाणी एअर प्युरिफायर व 8 ठिकाणी static fog dust suppression system बसवायचे प्रस्तावित आहे. 50 इलेक्ट्रिक बसेस खरेदी करण्याचे कार्यादेश देण्यात आलेले आहेत. मेकॅनाइज स्वीपिंग मशीन मोठ्या आकाराचे असल्याने शक्य होत नाही. त्या ठिकाणी आपण 12 battery operated 100 litre hopper capacity sweeping machine खरेदी करण्यात येणार आहे. याशिवाय फॉग कॅनन मिस्ट मशीनद्वारे फवारणी, हवेतील धुलीकण प्रदूषण कमी करण्यासाठी ही यंत्रणा अन्य महापालिकांमध्ये देखील.